श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, येत्या 30 मार्चला आलेला आहे गुढीपाडवा आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केला तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. आता या दिवशी आपल्याला जर नवीन गाडी घ्यायची असेल किंवा नवीन घर घ्यायचं असेल किंवा एखाद्या नवीन कामाला सुरुवात करायची असेल तर या दिवसापासून नक्कीच करू शकता. कारण की या दिवशी जर आपण काही काम केलं तर ते खूप शुभ मानलं जातं. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते देखील आपल्याला भोगावे लागत असतात. आता खूप वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्या हातून ह्या छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत तर त्या कळत न कळत होऊन जात असतात. अगदी जाणून बुजून कुणीही करत नाही बरं का. आपल्याकडून ही चूक झाल्यामुळे आपण जी काही पूजा, सेवा, आराधना करतो, सेवा करतो, त्या पूजेचं फळ जे आहे तर ते फळ आपल्याला मिळत नाही. उलट त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. मग या दिवशी काय करावं, काय करू नाही याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे तर ती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. तर बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये गुढी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये उभारली जाते आणि हा गुढीपाडव्याचा सण आपण अगदी मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरा करत असतो. आता गुढीपाडव्याच्या वेळेस आपण गुढी उभारत असतो तर आपण प्रत्येक वेळेस वेळूच्या काठीचा म्हणजे त्या काडीचा जो वापर आहे तर हा करत असतो. तर आपण अगोदर वापरलेली वेळूची काठी ही चुकूनही घ्यायची नाही. तर आपण प्रत्येक गुढीपाडव्याला वेळूची काठी ही नवीनच आणायची आहे किंवा अगदी तुम्ही शेजारी कुणाकडून जर वेळूची काठी घेणार असाल तर ती काठी आपण तशीच आणायची नाही. तुम्ही त्यांना काही ना काही दक्षिणा द्यायची आहे. जसं की तुम्ही 51 रुपये द्या, 21 रुपये द्या, 11 रुपये द्या, 101 रुपये द्या. तुम्हाला अशी दक्षिणा तुम्ही जी तुम्हाला तुमच्या मनानुसार तुम्हाला द्यायची आहे आणि त्यांच्याकडनं तुम्ही ती वेळूची काठी जी आहे तर ती आपण घेऊ शकता. आपण तशीच ती आणू नका. यामुळे आपण जी काही पूजा सेवा करतो तर त्या पूजेचं जे फळ असतं तर ते आपल्याला मिळत नाही. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता वेळूची काठी घेत असताना ती प्रथम आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अगदी घरामध्ये तुमच्याकडे जर गुलाबजल असेल तर थोडंसं पाण्यामध्ये गुलाबजल टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला ही वेळूची काठी जी आहे, जी बांबूची काठी आहे तर ती तुम्हाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. किंवा जेव्हा आपण जेव्हा काठी ठेवत असतो तर ती काठी डायरेक्ट आपल्याला खाली जमिनीवरती ठेवायची नाही, कारण बऱ्याच ठिकाणी खाली अगदी डायरेक्ट जमिनीवरती ही गुढी जी आहे तर ती उभारल्या जाते, तर ती आपल्याला डायरेक्ट जमिनीवरती ठेवायची नाही. आपल्याला खाली पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला ही गुढी जी आहे तर ती ठेवायची आहे. त्या गुढीखाली आपल्याला अखंड तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहे, थोडेसे गहू घ्यायचे आहे, एकत्र मिक्स करायचे आहे आणि चौरंगावरती आपल्याला ठेवायचे आहे. आणि नंतर मग आपल्याला त्यावरती थोड्यासं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही जी गुढी आहे तर ती उभारायची आहे. गुढी उभारत असतो त्यावेळी आपण गुढीला साडी देखील नेसवत असतो. तर आपण साडी घेत असतो तेव्हा आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की साडी आपण वापरलेली घ्यायची नाही. आपल्याला गुढीसाठी अगदी नवीनच साडी घ्यायची आहे. अगदी घडी न मोडलेली साडी आपण वापरू शकता किंवा एखादी साडी आता आपल्या घरामध्ये महिलांकडे असतात. आता काही वेळा आपल्या घरातल्या साड्या ज्या आहेत तर त्या कोऱ्या असतात, परंतु आपण काही वेळा आता एखादी पार्टी असली, फंक्शन असलं किंवा कार्यक्रम असला तर आपला पिरियड्स आलेला असतो आणि आपण ती साडी घालत असतो, आपल्या लक्षात देखील राहत नाही. त्यामुळे आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपण त्या काळामध्ये ती साडी घातलेली आहे की आहे का हे लक्ष ठेवायचं आहे. आणि तुमच्याकडे साधी हलकी जरी कोरी साडी असेल तर तीच तुम्हाला गुढीला लावायची आहे. आपण घातलेली साडी जी आहे तर ती गुढीला लावायची नाही. एखादी साडी आपल्याला काही दिवसांनी वापरायची आहे तर मग ती साडी जरी तुम्ही गुढीसाठी घेतली तरी पण चालेल. आता गुढीसाठी आपण साडी वापरत असतो तेव्हा देखील आपण रंगाचा विचार केला पाहिजे. तर सफेद रंगाची साडी असेल किंवा रंगाची साडी असेल तर अशी चुकूनही वापरायची नाही का, किंवा काळ्या रंगाची साडी देखील आपल्याला वापरायची नाही. आपण हिरव्या रंगाची, लाल रंगाची, नारंगी रंगाची, जांभळ्या रंगाची, गुलाबी रंगाची अशा रंगाची साडी देखील वापरू शकता. फक्त काळा सफेद जो रंग आहे तर तो त्या रंगाची साडी आपल्याला गुढीला चुकूनही वापरायची नाही. अगदी गुढीपाडव्याला आपण गुढीसाठी नवीन साडी देखील घेऊ शकता किंवा मार्केटमध्ये आता फक्त गुढीसाठी नवीन साड्या देखील मिळतात. आता यानंतर जेव्हा आपण गुढी उभारत असतो त्यावेळी आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी तिथे सर्वांनी उपस्थित राहायचं आहे, ते देखील गरजेचं असतं.
त्याचबरोबर आता आपण गुढीला नैवेद्य देखील अर्पण करत असतो. तर नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला सर्वात प्रथम खिरीचा जो नैवेद्य आहे तर तो अर्पण करायचा आहे. मग तुम्ही शेवयाची खीर बनवू शकता किंवा मखाण्याची खीर बनवू शकता किंवा साबुदाण्याची खीर थोडीशी बनवू शकता. खिरीचा नैवेद्य हा आपल्याला आवर्जून अर्पण करायचा आहे. इतर नैवेद्य आपण जो अर्पण करणार आहोत, मग तुम्ही श्रीखंड पुरी बनवणार असाल किंवा पुरणपोळी किंवा पुरी, आता बऱ्याचशा ठिकाणी आपापल्या पद्धतीनुसार आपापल्या भागात जी काय वेगवेगळी पद्धत असते बघा, तर तुम्हाला ती तुमचा स्वयंपाक जो असेल तो तुम्हाला बनवायचा आहे. परंतु आपल्याला खीर जी आहे तर ती आपल्याला गोड पदार्थ आवर्जून बनवायचा आहे. हा पुरणपोळीचा नैवेद्य देखील बनवणार असाल तर तो नंतर अर्पण करायचा आहे. परंतु पहिल्यांदा आपण शेवयाच्या खिरीचा किंवा साबुदाण्याचा खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता तो नैवेद्य आपण पहिल्यांदा गुढीपुढे थोडा वेळ म्हणजे 10-5 मिनिटं ठेवायचा आहे. त्यानंतर घरातील सर्व व्यक्तींनी तो ग्रहण करायचा आहे. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी देखील आपण नैवेद्याचं संपूर्ण ताट, मग पुरणपोळीचं असेल तर ते देखील आपण गुढीसमोर ठेवत असतो, तर ते देखील आपण तिथे थोडा वेळ ठेवावं आणि दिवसभर आपल्याला ते तिथं राहून द्यायचं नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपण ते ताट उचलून आणायचं आहे आणि जेव्हा आपण घरामध्ये जेवण करणार आहोत त्यावेळी आपण ते सर्वांनी मिळून मिसळून घरातील व्यक्तींनी ते ग्रहण करायचं आहे. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपलं घर अंगण स्वच्छ करत असतो, दाराबाहेर रांगोळी देखील काढत असतो. तर आता गुढी उभारल्यानंतर आपण आपलं घर हे स्वच्छ करायचं नाही, तुम्ही अगोदरच घर अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. अगदी गुढीभोवतालचा जो काही परिसर आहे तर तो देखील आपण तिथे स्वच्छ करायचा नाही किंवा झाडून काढायचा नाही. आपल्याला ही तयारी जी आहे तर ती सकाळी लवकर आपल्याला करायची, अगोदरच करायची आहे. काही करायचं असेल तर ती स्वच्छता आपण अगोदरच करून घ्यायची आहे. गुढी उभारल्यानंतर आपण जर तिथे झाडलोट केली तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते आणि आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे यायला सुरुवात होत असते. त्यामुळे या गोष्टीची काळजी घेणे देखील खूप गरजेचं आहे. आता घरामध्ये लहान मुले असतात, मग अशा वेळेस घरामध्ये का अगदी केरकचरा देखील होत असतो. अशा वेळेस तुम्ही झाडूने न झाडता तुम्ही एखाद्या घरामध्ये कपड्याने साईडला घेऊ शकता. पण या दिवशी आपण जेव्हा गुढी उभारू त्यानंतर आपण लगेचच घरामध्ये झाडू मारायचा नाही. अगदी आपण जेव्हा गुढी उभारत असतो त्यावेळी आपण फरशी देखील पुसायची नाही. अगदी गुढी उभारल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही फरशी पुसू शकता.
पण जेव्हा गुढी आपल्या घरामध्ये उभारलेली असते तर तेव्हा आपण घरामध्ये फरशी पुसायची नाही किंवा झाडलोट देखील करायची नाही. आपण अगोदरच जी काही स्वच्छता आहे तर ती करून घ्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण घरामध्ये भांडण, तंटे, वादविवाद देखील होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. अगदी आता घरामध्ये सासू सुना असतील, जावा असतील किंवा आई व मुलगा असेल किंवा आपल्या घरामध्ये आता जी व्यक्ती असेल तर आपल्या मनामध्ये भांडण होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्या मनामध्ये देखील नकारात्मकता असते आणि त्यानंतर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या पूजेचं, सेवेचं फळ जे आहे तर हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे या गोष्टीची आपण आपल्याला काळजी घ्यायला हवी. त्याचबरोबर आता आपण गुढी उतरवत असताना ती सूर्यास्ताच्या वेळी आपण गुढी उतरतो, तर गुढी उतरवत असताना अगोदर ती हलवायची आहे आणि त्यानंतर थोड्या वेळाने ती गुढी आपल्याला काढून घ्यायची आहे. लगेचच गुढी हलवली आणि लगेचच आपण तिचा सामान हे काढून घेत असतो आणि नंतर त्या सर्व वस्तू घरामध्ये ठेवत असतो. तर असे चुकूनही करायचे नाही. अगोदर आपण गुढी हलवायची आहे आणि अर्ध्या तासानंतर 15-20 मिनिटांनंतर आपण जे काही साहित्य गुढीला लावलेलं आहे तर ते घरामध्ये ठेवलं तरी पण चालेल. आता गुढी उतरून झाल्यानंतर आपण जो काही कलश वापरत असतो तर तो कलश आपण देवघरामध्ये आणायचा आहे. तो धुवायचा नाही, तसाच देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला अखंड तांदूळ जे आहे तर ते भरायचे आहे, ठेवायचे आहे. अगदी तांब्या भरून तांदूळ ठेवायचे आहे. एक सुपारी घ्यायची आहे आणि ही सुपारी त्या तांदूळावरती ठेवायची आहे. त्या तांदूळावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. सुपारीला देखील हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर जे काही तांदूळ आहे तर ते दुसऱ्या दिवशी आपण त्या कलशातून काढायचे आहे आणि जिथे पण आपण तांदूळ ठेवत असतो त्यामध्ये तुम्हाला ते तांदूळ टाकायचे आहे. आपल्या रोजच्या स्वयंपाकामध्ये आपण याचा वापर करू शकता. त्याचबरोबर सुपारी तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली तरीही चालेल. यामुळे देखील आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. त्याचबरोबर आपल्या इथे आसपास असे काही व्यक्ती असतात की ते इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, तर अशा लोकांच्या संगतीत देखील आपण या दिवशी राहायचं नाही किंवा यांच्या घरामध्ये आपण या दिवशी चुकूनही जेवण ग्रहण करायचं नाही. आपण जर असं केलं तर आपण देखील पापाचे भागीदार होऊ शकतो. या दिवशी शक्यतो तरी आपण आपल्या घरामध्ये जेवण करायचं आहे आणि पुरणपोळीचा नैवेद्य किंवा तुम्ही श्रीखंडपुरी देखील बनवू शकता. या दिवशी गोमातेला नैवेद्य अर्पण करणे शक्य असेल तर गोमातेला देखील आवर्जून नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. यामुळे देखील माता लक्ष्मीची आणि 33 कोटी देवी देवतांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. त्याचबरोबर गुढीपाडव्याचा जो अगोदरचा दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी देखील आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच जेवणामध्ये कांदा लसूण याचा देखील समावेश करू नका, कारण की कांदा लसूण हा देखील तामसिक आहारामध्ये मोडला जातो. आपण जो काही नैवेद्य बनवतो त्यामध्ये देखील आपण कांदा लसूण याचा वापर करायचा नाही, आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच या गुढीपाडव्याच्या दिवशी भरपूर ठिकाणी काही कार्यक्रम असतात, मग कुणाची घरभरणी असेल किंवा कुणाची कोणतीही पूजा असेल तर तिथे आपण जात असतो. तर अशा वेळेस देखील आपण काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे की ज्या आपण चुकूनही द्यायच्या नाही. मग ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू असतात, मग माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा पूजेसंबंधित काही वस्तू असतात तर त्या भेट म्हणून चुकूनही द्यायच्या नाही. अगदी आपला सक्का भाऊ असेल किंवा सक्की बहीण असेल तरीही आपण असं करायचं नाही. का आपण असे जर केले तर आपल्याच घरातील माता लक्ष्मी ही निघून जात असते. आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी यायला सुरुवात होत असते. तसेच घड्याळ देखील कुणालाही भेटवस्तू म्हणून देऊ नये, कारण की घड्याळ ही आपली चांगली व वाईट वेळ दर्शवत असते. अगदी तुम्हाला भेटवस्तू म्हणून काही गोष्ट न्यायचीच असेल तर तुम्ही साडी दिली किंवा दुसरं एखादं भांडं दिलं तरी पण चालणार आहे. या ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू आहेत तर त्या आपण कुणालाही भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये तांदूळ, मीठ, साखर या वस्तू देखील कुणालाही देऊ नका. आपण जर या वस्तू दिल्या तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही रुष्ट होते आणि निघून जात असते, कारण की या वस्तू साक्षात माता लक्ष्मी स्वरूप मानल्या जातात. या दिवशी संध्याकाळी आपण जर दूध, दही कुणाला दिलं तर आपल्या घरामध्ये धनहानी होण्याची दाट शक्यता असते. यामुळे याची देखील आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आपल्या घरामध्ये जे काही नियम आहे किंवा चुका आहे तर त्या आवर्जून टाळण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.